नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा जसेच येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. हा अंदाज मॉडेलनुसार आहे. आज सर्वत्र म्हणजे शिरो, शिरगोपे, मंगसुळी या भागात बऱ्याच भागातनी चांगला पाऊस झालेला आहे. दुपारसुद्धा पाऊस चांगला, दुपारपासून सुरुवात चांगला होती पावसाची. खेड, चिपळूण आणि इकडे पैठण भागाचं पावसाची चांगली सुरुवात झालेली दिसून येते. आणि परत रत्नागिरी परिसर, कोकणपट्ट्यात, सागरपा या परिसरातसुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस झालेला आहे. त्यावेळी नाशिक, औरंगाबाद, म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, वर्धा ह्या भागात पावसाची निर्मिती होत होती आणि बीड साईडला सुद्धा ढगे निर्माण झालेले होते. रत्नागिरी साईडला समुद्रातून पाऊस येत होता. हे दुपारचा इमेज आहे आणि जागोजागी पाऊससुद्धा चांगला पडलेला आहे. नंतर हा पावसाचं प्रमाण ठिकठिकाणी नंतर पुढे प्रमाण त्याचं वाढत गेलेलं आहे. बीड, नांदेड, लातूर ह्या भागात चांगला पडला आहे पाऊस, गडगडाटी पाऊस पडलेला आहे. आणि इकडे सांगली जिल्ह्यातसुद्धा गडगडाटी पाऊस पडलेलाच आहे. त्यावेळी अकोला, अमरावती, नागपूरला वातावरण कोरडं होतं, ऊन होतं. चंद्रपूर परिसरातसुद्धा वातावरण कोरडं होतं. मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणार, अहमदनगर ह्या परिसरात ढगांची निर्मिती होऊन हलकासा पाऊस पडत होता. नगरला पुढे जाऊन पावसाची तीव्रता वाढली. नगर, सोलापूर, लातूरला गडगडाटी पाऊसचा सुरुवात झाली. जामखेड, करमाळा आणि इकडे काईज वगैरे या परिसरातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस पडलेला आहे. तर परभणी परिसरातसुद्धा चांगला पाऊस पडलेला आहे. जिंतूर वगैरे पाऊस चांगला पडलेला आहे. आणि इकडे कर्नाटक साईडला, हैदराबाद साईडला, कलबुर्गी या परिसरातसुद्धा चांगला पाऊस झालेला आहे. लातूर, उदगीर परिसरातसुद्धा हलका मध्यम पाऊस झालेला आहे. आता हा झाला आता सद्यस्थितीचा <clears throat> हवामान अंदाज. रात्रीतून पाहायला गेलं तर रात्रीतून नांदेड, पुसाड, आदिलाबाद, चंद्रपूर, गडचिरोली या भागातून पाऊस पडणार आहे. <clears throat> यवतमाळ परिसरातसुद्धा चांगला पाऊस पडणार आहे. वाणी, मकोना, चंद्रपूर या परिसरात हलकासा पाऊस पडेल. आर्वी, नागपूर, वर्धा, उमरखेड याही परिसरात हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेड, उमरखेडला चांगलाच पाऊस आहे, म्हणजे पावसाची तीव्रता उशीरपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता आहे. रात्रीतून पडायची शक्यता हे मॉडेल दर्शवत आहे. अकोला, यवतमाळ, अमरावती याही परिसरात, वाशिम परिसरात बऱ्यापैकी चांगला पाऊस प दाखवत आहे. उदगीर ते निजामाबाद ह्या परिसरातसुद्धा चांगला पाऊस पडणार आहे रात्रीतून. त्यावेळी तर गोरेगाव, चिपळूण, साताऱ्याला हलकासा पावसाची सुरुवात असणार आहे. हलका रिपरिप असणार आहे पावसाची. या मान्सून सरी आहेत. फक्त मान्सून सरी वळीव स्वरूप धारण करून पाऊस पुढे पुढे जात असताना, पूर्वेकडे जात असताना वळीव स्वरूप धारण करून गडगडाटी पाऊस निर्माण होत आहे. रात्रीतून पाहायला गेलं तर तापमानाचा विचार करायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रात सत्तावीस, सव्वीस, सत्तावीस सेल्सिअस तापमान आहे. मध्य महाराष्ट्रात पंचवीस, सव्वीस आहे आणि दक्षिण महाराष्ट्रात चोवीस, पंचवीस, सव्वीस आहे. महार कर्नाटकाच्या उत्तर भागात सुद्धा तीच परिस्थिती आहे. एकंदरीत उद्याचा अंदाज पाहायला गेलं तर उद्या ढगाळ हवामान परिस्थिती सगळीकडेच आहे. पावसाची पण जागोजागी निर्मिती होते. सकाळपासून म्हणजे दुपारपासून निर्माण व्हायला सुरुवात होईल. कर्नाटका भागात सुद्धा चांगला पावसाचा जोर उद्या आहे असं वाटतं. आणि इकडे महाराष्ट्रात नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, नांदेड, नागपूर, चंद्रपूर ह्या परिसरात हलका मध्यम उद्या पाऊस पडणार आहे मॉडेल सांगते. सोलापूर, सांगली, हैदराबाद, विजापूर वगैरे बळ्ळारी ह्या भागात सुद्धा चांगला पाऊस उद्या दाखवत आहे. विजापूर, कलबुर्गी, बागलकोट, रायचूर, अकलूज याही परिसरात उद्या चांगला पाऊस दाखवत आहे. अमरावती, अकोला परिसर, नागपूर परिसर, बैतूल, गोंदिया ह्याही भागात हलका मध्यम पाऊस उद्या दाखवत आहे. पुसा, नांदेड, चंद्रपूर परिसरात सुद्धा हलका पाऊस आहे. नांदेडला चांगला पाऊस दिसतोय. धन्यवाद.